पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, वीर बजरंग बली हनुमान की जय, श्री संत मारुती महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. वीर बजरंग बली हनुमान की जय. श्री संत मारुती महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मग ती सवेची नितंबिनी जाऊनी बैसे शेजार सदनी, येत सात पाच वासिनी येऊन त्या स्थानी बैसल्या.
आता त्या ठिकाणी भस्म दिलेला आहे, माहित आहे की नाही? मला माहित नाही, पण तुम्हाला माहित आहे. भस्म दिलेला आहे. भस्म दिल्याबरोबर ती मावशी जाऊन बसली आणि सांगितली, माय असं असं महाराज आलता आणि त्यानं जरा राख दिली आहे म्हणली. सगळ्याला सांगितली.
नाही अजून सांगायला, अजून सांगायला नाही.
काय काय म्हणतात ऐका.
हे त्याचा या शब्द रहाटी सहज बोलती प्रपंच
हा
हा.
गोष्टी, त्यात ही जाय हर्ष कोटी, कथा सांगेती आपुली.
हा झालेली कथा सांगू लागली. पाच सात जणी जमल्या होत्या. तेवढ्यात ती महाराजाने दिलेली भस्मची मोठी होती, ती नेली आणि त्या पाच सात जणी बसलेल्या बघून हिला आनंद झाला. ज्या माणसाच्या मनात हा काहीतरी एक नवीन असतंय ते दुसऱ्याला सांगावं वाटतंय, म्हणून आता सांगण्याच्या हेतून जवळ बसली. काय काय म्हणते ऐका.
म्हणे माय हो ऐका वचन, चित्त क्षीण झाले संतती विना, पर्या झाला सर्वार्थ घडून, तो श्रावण पुटे स्वीकारा.
हा हा म्हणले माय बरं झालं तुम्ही पाच सात जणी बसला आणि ती महाराजांना भस्मची मुठी माझ्यापाशी दिली, मला आनंद झालाय. हा आणि तुमच्या सुद्धा कानाला श्रवणपुटी म्हणजे तुमच्या सुद्धा कानाला आनंद होणारा सांगेन मी. काय सांगेन की मला बरेच दिवस संतती नव्हती, मूल नव्हतं, त्याच्यासाठी तुम्हाला आनंदाची वार्ता सांगेन.
एक अकस्मात माझ्या सदनी गोवाला कान फाडोनी, कान फाडी केवळ तरणी, माते दिसून आला तो.
वा हा आता तुम्हाला काय सांगू, काल एक गंमत झाली म्हणली. काय एक कानफाड्या महाराजाला म्हणजे हा, जे जोगी आला आणि तेज पुंज असा आहे महाराज तो. मग त्यांना काय काय केलं तुम्हाला, तुम्ही बसला म्हणून सांगते माय ऐका म्हणू लागली.
मग म्या त्यासी स्तवोनी भक्ती प्रसन्न केली चित्त भगवती. मग प्रसाद पो ओ ओपोनी माझे हाती गमन करिता झाला तो.
मी माझ्या घरचे सगळं सांगितले, काय घरात कसं कसं चाललंय, कशासाठी काय आहे. महाराजांना सांगितले बरेच दिवस मला संतती नव्हती. मग त्यानं काय तर पुटपुटला, काय पुटपुटला असेल आता पुढे सांगूच, आता चाळीस दिवस सांगायचा आहे आपणाला. हा, आणि म्हणून त्या ज्या काही असणाऱ्या महिला पुढे ती जे काही असणारे महाराजांनी काय दिलेलं आहे भस्मची मोठी म्हणजे मच्छिंद्रनाथांनी, ती काय सांगते का
तरी तो प्रसाद भस्माची मुठी माते दिदली पुत्र वृष्टी.
मोठी.
परी सांगोनी गेला स्वये ओटी भक्षण करी शेनाथ.
हा, तुम्हाला काय सांगू, मला आनंद एवढा झालाय, मुलगा होणार आहे म्हणल्यावर एवढा झालाय, भस्मची मुठी दिल्यावर एवढा बाया झाल्यावर किती होतोय या अंत नाही. ती सांगू लागली बाहुली, काल एक तेजपुंज महाराज आलेला आहे कानपाड्या आणि त्यांना माझ्या घरातली मी जे काही असणारी अडचण आहे काय म्हणजे मला संतती नाही, मूल नाही, ती महाराजाला सांगितले. मग त्याने काय केलं, झोळीत हात घातला आणि काय मनात पुटपुटलं आणि तो भस्म माझ्या जवळ दिलेला आहे. आणि काय म्हणला, ह्या भस्माचं काय कर, तू ज्या वेळेस झोपायच्या वेळेस हे खा आणि झोप, निश्चित तुला जे काही असणारी संतती म्हणजे मूल होईल असा आशीर्वाद दिलेला आहे.
तरी माय वो सांगानी ती तेने वाढेल काय संतती एरिये कोणी न मानिती येणे काय होईल गे.
होईल गे. हा, मग मला खरं सांगा माय, माझ्याहून तुम्ही वडीलधारी आहात, तुम्ही चार पावसाळे जास्त बघितलेले आहो, खरं होईल का त्या महाराजाचं असं सांगा मला, मला आनंद झालाय. असं त्या ठिकाणी त्या सर्व महिलांना
सरस्वती म्हणला
सरस्वती माता सांगू लागलेली आहे. महाराजांनी ते भस्मची मुठी दिलेली आहे. सांगा.
आगेशी सांगे माही वरती किती एक एक बहु असती नाना कवटाळे करोनी दाविती जग बोंदिती जननी
तेव-
आ
तेवढ्या एकीनं म्हणली, माय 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 पक्क वाटोळ करून घेतलीस की गे म्हणली का. हा, असले महाराज चक बंधू राहते ती की उगच नादा लागलेस त्यांच्या. हा, आता काय सांगावं, कितीकाला फसवते ते आणि तुला भस्म देऊन फसवलं पहिलीनं म्हणली.
आणि दुसऱ्या त्याचा आहे अर्थ कान पाडे कवटाळे व्यक्त नाना परीच्या विद्या बहुत तयापाशी असती ओ.
दुसरीनं लगेच म्हणली, माय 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 तसल्या कान फाड्याला तर घरात सुद्धा घेऊन ये. हा, त्याच्यापाशी लई वेगळा लगेच जादू करून असं सांगणारे वाचणारे वाजवणारे पेटी वाजता काली महाकाली बंगाल वेळ छू म्हणलं की असं उडतच जाते म्हणली. हा, असल्याच कशाला घेतली असती राख, तुला येड्या बाईला का सांगावं म्हणले वाच.
काय हो सांगू शुभ गात्री कान पाडे कत्री मंत्री जाया पाहोडी शुभ गात्री करती कुत्री मंत्राने.
पहिलीनं तसं म्हणली, दुसरीनं तसं म्हणली, लगेच तिसरीनं उचल केलीच. आता काय सांगू, असले कानपाडे का करते ते माय, असल्या चांगल्या बाया बघते ते दिवसभर कुत्री करते ते रात्री बाई करते. आता पुढे का का करते ते माय तुला सांगत ना वाच.
मग तो तयाचे सवे घेऊनी हिंडती वस्ती छेद्र मेंदिनी रात्री माझी कांता करुणी सुखशैनी भोगिते ते.
हा करुणी. हा, मग आता तुला दिवसा कुत्रीच वाच होतय बघ माय, असली राख खाल्ल्यावर म्हणली कसं करते आहेस बघ. असं ज्या काही असणाऱ्या तिथल्या महिला त्या सरस्वती मातेला सांगू लागल्या,
तरी दिवसा कुत्री रात्री जाया करिता त्यासी जाण माया तू कोणी करून भ्रांत भ्रांतया पडली आहेस जननीये.
जननी येड्यावणी कशाला त्याच्या नादाला लागली, हो आतापर्यंत सांगितलेलं असं करते ते आणि तुला एवढं कळालंच नाही, कशाला त्याच्या बसली राग घेतली उगच्या उग बाई, आता उग बस, असं सगळ्या बाया म्हणू लागल्या.
परी हे आम्हासी दिसते ओखट तू शुभानन जाया तीवर वंट पदरी बांधून घेतले कपटा यात बरवे दिसेना.
कपट दिसेना.
म्हणू लागल्या ह्याच्यात काय मला बरं वाटणार बघ. आता तू एवढे सगळ्याच्या देखत खरं खरं सांगलाले आहेस, पण ते एक सुद्धा खरं नाही. तुला खायचं असलं खा, ठेवायचं असलं ठेव, पण असं असं हाय बाई म्हणू लागल्या. बोला.
ऐसे बोल बोलता
युवती.
युवती भव्य व्याघ्राची झाली वस्ती.
हा
मग मी मग ती परम विटोणीची ती सदना प्राप्ती आली से.
हा म्हणू लागल्या. आता शेवढं म्हटली कोण? सरस्वतीनं. सरस्वतीनं म्हटल्याबरोबर आता ह्यांच्यापाशी उगच्या उगा आली. मनामध्ये भीती उत्पन्न झाली, भय व्याघ्राची झाली भीती. मनामध्ये इतकी भीती निर्माण झाली, एखाद्या जंगलात जाऊन वाघ यावं आपणाला किती जेवढी भीती वाटते तेवढी बोलल्याबरोबर त्या सरस्वतीला भीती निर्माण झाली म्हणतात.
मग ती कवळोणी भस्मची मोठीची येती झाली गोट्या पाची.
हा
येते गोरज केलासी मिरवली से उकरंडा.
हा माय कशाला खावं एवढ्या बाया शान्या सांगलाल त्या, आणि हे त्यांचंच खरं आहे म्हणले. हा माणसाला बुद्धी कशी सुचते बघा. हा कल्याण व्हायचं बी असलं तर समजा स्वर्गाला निघालाय मोटरसायकल घेऊन किंवा कार घेऊन, आणि मध्येच यमपुरी लागते. तसंच काम या कुणाचं झालं सरस्वतीचं. आणि तिनं काय केली, ते मच्छिंद्रनाथाने भस्मची मोठी दिलेली आहे. कशाची? हा संततीसाठी दिलेली आहे. ती भस्मची मुठी घेतली आणि बाहेर गेली आणि कुठं टाकली? आपण उकंड्यावर जे काही असणार केर कचरा शेण टाकतो कोणी, त्याच उकंड्यावर ती भस्मची मुठी टाकली.
तया माझी भस्माची मुठी सांडती झाली ते गोरटी. तया माझी हरी जेती संचार करी महाराज.
हा ज्या सरस्वतीनं ज्या उकिरड्याच्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाने दिलेली जे काही असणारी भस्मची मुठी मंत्रून दिलेली आहे, जा तुला जे काही असणार संतती प्राप्त होईल. आणि मग दिल्याबरोबर तिनं ज्या सरस्वतीनं उकिरड्यावर टाकली आणि त्याच ठिकाणी पहिला कोण आहे? कवी नारायणाचा अवतार झाला. आता दुसरा म्हणजे हरिनारायणाचा अवतार होणार आहे. आणि ते हरिनारायणाच्या अवताराची भस्मची चिमुटी ज्या काही असणारी सरस्वतीला दिलेली होती, तिनं काय केलं, उकिरड्यावर टाकलं. आणि त्याच वेळेस पासून तो जो काही असणारा त्या अवतार घ्यायला त्या ठिकाणी सुरुवात केला म्हणतात.
जो नवनारायण कीर्ती ध्वजा प्रत्यक्ष विष्णू तेज पुंज हरि ऐसे नाम साजे कीर्ती रत्ना मझारी.
आता जे नवनारायण होते, कवी नारायण, हरिनारायण, अनेक जे काही असणारे पिपलायन, सगळे जे काही असणारे आहेत, त्यांनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने अवतार धरायला. कोण कोण कवी नारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथाने घेतला, म्हणजे कवी नारायण म्हणून जो कवी नारायण मच्छिंद्राच्या रूपात आले. आता हरिनारायण गोरक्षनाथाच्या रूपात येणार आहे आणि त्या ठिकाणी त्या भस्मेमध्ये, त्या चिमुटीमध्ये तो अवतार जे काही असणारा धरू लागला.
असो ऐसी अवे वराटी करोनी जाती जहाली गोरटी सदनी येवोनी प्रपंच दिठी सदा सर्वदा मिरवी तसे.
हा, त्या ठिकाणी ते भस्माची मोठी उकंड्यावर टाकली. हळूहळू संचार होऊ लागला. कुणाचा? हरिनारायणाचा. कुठं?
उखंड्यात.
उकंड्यात. आणि इकडं ते जे काही असणारी सरस्वती आहे ते आपला रोज चालणार राहटगाडग प्रपंच त्या ठिकाणी करू लागले.
भक्ती सागर हा कथार्थ ग्रंथ शुक्तिका नवरत्न युक्त तुम्हा श्रोते त्यांचे कर्ण ग्रीवेंत भूषणांते शृंगारू.
परिहार लागला लगेच, ग्रंथकर्ते परिहार देऊ लागले. हा, त्या ठिकाणी म्हणू लागले, बाबा आतापर्यंत का तुम्ही गोड ऐकली, पण म्हणल्यावर ओळखावं. हा, तुमचे जे काही असणारे कान श्रृंगार करून बसलेत, कशासाठी? हे श्रवण करण्यासाठी. पण थोडा वेळ आता थांबावं लागणार, म्हणजे उद्याच्या अध्यायापर्यंत थांबावं लागणार आहे. इथं परिहार जो काही असणारा ग्रंथकर्ते देऊ लागले.
या परी निंदक खळ दुर्जन असो त्यांचे काजी पाड तयाचे निंदे वचन ऐकून सांडू नका शिरोदका.
हा, शिरोदका ग्रंथकर्ते सांगू लागले, बाबा एखाद्यानं अमृत प्राशनाचा कलश तुमच्या पुढे आणलाय, हा, आणि व्यवहारामध्ये खोटं लोक काय बी विकतंय. हा, मग अमृताचा कलश ठेवायला लावायचं आणि जवळचं ताक पाजवायचं आणि ते अमृत आपल्याकडे ठेवून घ्यायचं. असं लोकांचा संसारात व्यवहार आहे बाबा. म्हणून ग्रंथकर्ते सांगू लागले, श्रोत्यांना सावधान होऊ लागले, होऊन ऐका, कारण अमृताचा कलश आला तर तुम्ही प्राशन करा, तुमच्यासाठी आलाय. परंतु दुसऱ्यावर विश्वास ठेवून अमृताच्या कलशाला पाठीमागं ठेवायचं, आलेलं ताक पिऊन बसायचं, असं काय करू नका. श्रोत्यांना ग्रंथकर्ते सांगू लागले.
धुंडी सुत मालूचे वचन नरारी वदे जग सुगम भावार्थ गुणी गुंफून माळ स्वीकारावी श्रोत्यांसी.
बाबा, आतापर्यंत जे काही असणार श्रोत्यांना जे काही असणारे माळ करायची, म्हणजे जे ज्या माळेमध्ये चाळीस रत्न आहेत, म्हणजे चाळीस अध्याय, आणि ते श्रोते आणि एक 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 माळ करणारा माळी माळी एक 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 फुल घालत असत आणि त्या फुलाचा मोठा हार बनवते. त्याच न्यायाप्रमाणे श्रोत्यांना विनंती करून सांगू लागले, तुम्ही एक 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 अध्याय ऐकत राहा, शेवटच्या चाळीसाव्या अध्यायापर्यंत तुम्हाला जे काही असणार एक सुंदर हार होईल आणि तो त्या भगवंताच्या चरणी अर्पण करा म्हणू लागले.
स्वस्ती श्री भक्ती कथा सार समाप्त गोरक्ष काव्य किमयागार
सदा
सुधापणी सूत भाविक चतुर द्वितीयाध्याय गोड.
भक्ती कथा रसामृत आहे. आणि कुठल्या ग्रंथातून घेतलंय? गोरक्ष काव्य किमयागार या ग्रंथातून जे काही असणार अमृतासारखं सार बाजूला घेतलेलं आहे आणि या नवनाथ ग्रंथामध्ये घातलेला आहे धुंडी सुतमालुनी. आणि तुमच्या आमच्यासाठी श्रोते यापुढे हे अमृत आपणाला अमृताचा कलश आणून ठेवला.
पुंडलिका
विठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
तुकाराम रामचंद्र
वीर बजरंग बली हनुमान की जय.
वीर बजरंग की जय. श्री संत मारुती महाराज जय.
श्री संत मारुती महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.